त्यासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आपण ठरवल्याचं समजतंय. त्या संदर्भातली प्रतिज्ञापत्र आमदारांकडनं आपण लिहून घेतात, नक्की हा विषय काय?
खरं म्हणजे अनेक लोक त्यांची क्षमता असते, मंत्रीपद मंत्री बनण्याची अपेक्षा असते, इच्छा असते. त्यामुळे जे काम करू शकतील, कॅपेबल आहेत आणि कोण ज्यांना दिलं ते त्या क्षमतेचे आहेत, ज्यांना नाही दिलं ते त्या क्षमतेचे नाहीत, असं नाही आहे. आणि म्हणून आम्ही एक पक्षाचा एक निर्णय घेतला आहे, 2.5 वर्षाचं मंत्रिपद, जो काम करेल तो पुढं जाईल. आणि त्यामुळे आम्ही पक्षाने ठरवलेला तो निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं अनेक लोकांना संधी देऊ शकतो. आणि खऱ्या अर्थाने माझी भूमिका स्पष्ट आहे की जे पद, जो विभाग ज्याला मिळेल त्याला पूर्ण न्याय दिला पाहिजे आणि जो परफॉर्म करेल त्याला संधी मिळेल. आणि त्याच्यात आपण म्हणतो ना काय इंग्रजीमध्ये परफॉर्म ऑर पेरिश, तर त्यामुळे जो परफॉर्म करेल तो पुढे जाईल.
सीएम सर, माझा प्रश्न होता की विरोधी पक्षनेते पदाबाबत काय भूमिका आहे सरकारची?
विरोधी पक्षनेते पदाबद्दल सरकारची भूमिका काहीच नसते. त्याचा निर्णय कायद्याने आणि नियमाने अध्यक्षांनी घ्यायचा असतो. अध्यक्ष जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आमची कुठली अडवणूक त्यात नसेल, आमचा कुठलाही दबाव त्यात नसेल. अध्यक्षांनी उचित निर्णय करावा, आम्ही त्याचा सन्मान करू.
सीएम सर, यही सवाल जो शिंदे सर अपने पार्टी में कर रहे हैं, 2.5 साल जो है मंत्री बना के रखने की, क्या बीजेपी भी इसी फॉर्मूले पे काम करेगी, ये आपसे जानना चाहेंगे।
देखिए, उसमें से आधा तो हम करने वाले हैं, यानी क्या करने वाले हैं हम, परफॉर्मेंस ऑडिट ये निश्चित रूप से हर मंत्री का करेंगे और परफॉर्मेंस ऑडिट में जहां ये ध्यान में आएगा कि मंत्री उचित काम नहीं कर रहे, उस समय उस मंत्री का पुनर्विचार किया जाएगा.
हा, एक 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 मिनिट, एक मिनिट. जसं देवेंद्रजी म्हणाले तसं मी 2.5 वर्ष म्हणजे 2.5 वर्ष त्यांनी काही करावं असं नाही, त्याचं पण परफॉर्मन्स ऑडिट, त्याच्या कामाचं मूल्यमापन केलं जाईल.
पण हे कामाचं मूल्य मंत्र्यांचं होणार की तिन्ही म्हणजे सगळ्या मंत्र्यांचं होणार?
नाही, तिघांनीही आम्ही आज आमच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळ्या मंत्र्यांना सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्या मंत्र्यांच्या कामाचं परफॉर्मन्स ऑडिट आम्ही करू.
आणि दुसरा प्रश्न की दंगलखोरांवर आपण कारवाई करण्यासंदर्भात कायदा केलेला आहे, अनेक ठिकाणी या जाळपोळीच्या घटना घडत आहेत आणि सार्वजनिक मालमत्तेचा विध्वंस होतो आहे, तर त्यांच्याकडनं तो खर्च वसूल करणे किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान अशी कारवाई होणार का?
कायद्याने निश्चित कायद्याप्रमाणे ती कारवाई केली जाईल.
फडणवीस सर, महाराष्ट्र का निवेश का बोझ आप पर आ सकता है, ऐसा कहा जाता है, पहला सवाल. दूसरा सवाल, महाराष्ट्र की अर्थव्यवस्था को आप पटरी पर कैसे लाएंगे? और तीसरा आपका चुनौती भरा सवाल है कि मराठा प्रावधान क्या रहेगा?
तुम्ही वाट बघा, या तिन्ही विषयांवर आम्ही योग्य कारवाई करू. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही चांगलीच आहे. आम्ही ज्या काही योजना आत्ता केलेल्या आहेत त्या योजनाचा बोजा हा निश्चितपणे अर्थव्यवस्थेवर पडेल, त्याचं योग्य मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
तर आपल्या मंत्रिमंडळात साधारण 40% चेहरे हे नवीन तरुण आहेत. त्याचवेळी काही जुने जाणते आणि एक्सपिरियन्स लोकांना आपण सुट्टी केलेली आहे. त्याच्यामुळे मागे काय खास धोरण आहे का?
<clears throat> नाही, आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे. त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत, काही तरुण आहेत, महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे, विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे. OBC समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, SC समाज असेल, विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सर्वसमावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आलेलं आहे. नाही, वेगवेगळी कारणं त्याच्यामध्ये आहेत. अनेक वेळा काही मंत्र्यांना याकरता घेण्यात आलेलं नाही. मी भाजपचं सांगतो आमच्याकडे की पक्षाने त्यांना काही वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, BJPमध्ये अनेक वेळा आम्ही जर कोणाला जबाबदारी पक्षात द्यायची असेल तर त्यांना मग मंत्रिमंडळात स्थान देत नाही. काही असं देखील असू शकतं की काही जे मंत्रिमंडळातनं ड्रॉप झाले आहेत त्यातले काही परफॉर्मन्समुळे देखील ड्रॉप झालेले असू शकतात. मला असं वाटत नाही. आणि शेवटी गोपीचंद पडळकर हे आत्ताच विधानसभेमध्ये निवडून आले आहेत, त्याच्या आधी ते विधान परिषदेमध्ये होते. उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, थोडे ॲग्रेसिव्ह आहेत. हां, हे निश्चितपणे आहे की आम्ही त्यांना हे सांगितलं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, हे त्यांना निश्चितपणे सांगितलं. पण तुम्हाला सांगतो, एक चांगलं भविष्य असलेला तो नेता आहे.
सीएम साहब, युवा को लेकर
विभागों को लेकर हमारी करीब करीब सहमति बन चुकी है और इसीलिए मैंने कहा कि हम अब उसका जो बाटअप है वो अगले 1-2-3 दिन में कर देंगे. पालक मंत्री के लिए अभी तक हम बैठे नहीं हैं, क्योंकि वो चुनौती अभी हमारे सामने नहीं है. हम अधिवेशन के आखिरी दिन बैठेंगे और पालक मंत्री का भी निर्णय कर देंगे.
आपण फडणवीस साहेब, आपण
ज्येष्ठ नेत्यांना संधी न मिळण्याचं कारण काय?
काही महत्वाची जबाबदारी.